आपला कारभारी निवडण्याच्या अनुषंगानं 7 तारखेला आपण मतदान करणार आहोत. आपला मतदारसंघ हा धड ग्रामीण नाही, धड शहरी नाही, अशा प्रकारचा एक जोडावर आल्यानंतर तिथे सतर्क आणि सर्वांच्या मदतीला धावून जाणारे लोकप्रतिनिधी अत्यंत आवश्यक आहे. राजीव गांधी यांनी आपल्या देशामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणली आणि मनमोहन सिंगांनी ITच्या माध्यमातून रोजगाराचे, क्रांतीचे, प्रगतीचे, विकासाचे एक नवे दालन उघडून दिले आणि या नव्या दालनाची सर्वप्रथम हवा ही जिथे कुठे आली तिथे आपलाच भाग आहे. मात्र नेमकं दालन उघडायला आणि दलिंदर यायला ही एकच वेळ झाली. अशा शब्दप्रयोग करणं हा माझा स्वभाव नाही, मात्र सात्विक संताप व्यक्त करण्याकरता मायबोली मराठीने दिलेले योग्य शब्द योग्य ठिकाणी वापरले नाही तर तो तुमच्या माझ्या बोलीभाषेचा अपमान आहे. त्यामुळे दलिंदर हा शब्द जो वापरला आहे हा काही राजकीय आकसापोटी वापरला नाही, कारण जिथून इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन युग यायला पाहिजे होतं तिथे काय आलं तर तिथे ट्रॅफिक जाम आला, तिथे काय आलं पाण्याची समस्या आली, नालीची समस्या आली, कचऱ्याची समस्या आली आणि यात भरीसभर म्हणून गुंडांची देखील एक समस्या आली. आणि या सर्व समस्येतून पुढे कसं जायचं असा स्वराज्याचा जो विचार आहे हा स्वराज्याची धुरा इथल्या भूमिपुत्रांच्या हवाली आपण सर्वांनी करा हे निवेदन आणि विनंती करण्याकरताच आलेलो आहोत. काँग्रेस संपू संपू पाहणारे आणि आता इथे काहीच नाही म्हटल्यानंतर तडका फडकीनं सुरेशराव त्या ठिकाणी मला प्रदेशमध्ये भेटायला आले. त्यांच्या चेहऱ्यावरती अस्वस्थता, वाणीतला त्यांची अगतिकता आणि काहीतरी करा साहेब, आपला पक्ष वाचला पाहिजे म्हणून अण्णांनी, सुरेशरावांनी त्यांचं नाव सूर्यकांत आणि त्या सूर्याच्या कांती घेऊन तिथे आले. या ठिकाणी पक्षासाठी लढण्याचं म्हटलं आणि प्रशांतराव मला प्रदेशाध्यक्ष झाल्यावर मोठे मोठे पदं मागायला लोक येतात, मोठे मोठे तिकीट मागायला येतात, हे आले आणि त्यांनी काहीच म्हटलं नाही, मला तालुका अध्यक्ष व्हायचं आहे. तालुका अध्यक्ष होण्याचं पद मागणारे फार लोक कमी असतात, जे खरे कार्यकर्ते असतात त्यांच्यात ती तडप असते. त्यामुळे असा एक माझा तडफदार सहकारी आज त्यांच्या सौभाग्यवतीच्या वतीनं आपल्या ठिकाणी उभा आहे. ते निवडणुकीमध्ये जे लढतात आहे ते प्रदेशचे थेट दिलेले उमेदवार, हा त्यांचा असणारा जो सन्मान आहे तो मी त्यांचं अभिनंदन करत असताना आणि आदरणीय वहिनींना मतांचा जोमा मागत असताना त्यांचा जो बाणा आहे, लढवाई बाणा जो आहे याला सलाम करताना अशा एका लढवाई सैनिकाच्या पाठीशी आपण उभं राहा. पळपुट्यांच्या पाठीशी उभं राहाल का लढणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहाल, हा निर्णय मी इथल्या भूमिपुत्रांवर या ठिकाणी कुठेतरी सोपवतो. वंचित बहुजन महाआघाडीची युती झाली, अनेक दिवसांपासून तो विषय थांबला होता. मात्र कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि काँग्रेसचा विचार एक आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांचाच विचार आम्ही पुढे घेऊन जात आहोत. मात्र बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव जे आहे तेही सपकाळ आणि माझंही सपकाळ, त्यामुळे एक सपकाळ दुसरा सपकाळ येईपर्यंत वंचितची आघाडी होऊ शकली नव्हती. मात्र ती आघाडी बाळासाहेबांनी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या वर विश्वास ठेवून केली आणि आज सिलेंडरचे जे मतं मागतानाही आनंद होतोय. मात्र या सिलेंडरमधली जी हवा आहे ती मोदींच्या महागाईची हवा नाही. आज सिलेंडरमधली जी हवा आहे ती लोकशाहीची हवा आणि त्या लोकशाहीचा जो सगळा दरारा त्यांनी आपल्यासोबत येण्याचा दाखवला आहे, त्याबद्दल मी वंचितच्याही ज्या उमेदवार आहे त्यांच्या अनुषंगाने त्यांना मतं मागण्याकरता रेखाताईंना आपण विजयी करावं हे देखील आव्हान या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि आम्ही सर्वजण राहुल गांधींच्या नेतृत्वात राष्ट्रीय स्तरावर काम करतो. आता वरती पण राहुल आणि खालती पण राहुल, अशा ठिकाणी आपण ही पण एक उमेदवारी या तिन्हीच्या तिन्ही आमची परेल काढून द्याल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. ये पब्लिक है, ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, ये सब पहचानती है. ते वेगळं नसून पसायदानातलं दान. आपण पंजाला जेव्हा मतदान कराल, दोन सिलेंडरला कराल, तर त्या मागचा अर्थ एकच आहे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछेलो तो ते लावो. प्राणीजात ही प्रार्थना सफल करण्याकरता आम्ही आपल्या सगळ्यांकडे मतं मागत आहोत, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी बोलतो. आणि मी या काँग्रेसच्या सर्व तमाम कार्यकर्त्यांच्या आणि सुरेशरावच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे याचा पुनरुच्चार करतो. आणि निकाल जो आहे हा निश्चित चांगला येईल, मात्र आम्ही निकालांसाठी नाही, आम्ही सत्तेसाठी नाही, तर आम्ही सत्यासाठी आणि विचारधारेसाठी भांडणारे एक स्वातंत्र्य सैनिकाचा वसा घेऊन पुढे जाणारे कार्यकर्ते आहोत. एवढंच एक भावनिक आव्हान आपल्या सगळ्यांना करतो, थांबतो. धन्यवाद.